नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण अश्विन महिन्यातील त्रयोदशीला साजरी केली जाणारी धनत्रयोदशी म्हणजेच धनतेरस या दिवशी पूजा का केली जाते, तसेच भगवान धन्वंतरी कोण आहे, या धनत्रयोदशीचे महत्त्व काय आहे, तसेच पौराणिक कथा काय आहे, तसेच या धनत्रयोदशीची पूजा पद्धत कशी आहे आणि भारताच्या वेगळ्या वेगळ्या भागात ही कशा प्रकारे साजरी केली जाते याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. अश्विन महिन्यातील त्रयोदशीला धनत्रयोदशी साजरी केली जाते. या सणाला धनतेरस किंवा धनत्रयोदशी असेही म्हणतात. या दिवशी वैद्य धन्वंतरी याचा जन्म झाला होता. हा दिवस दिवाळी सुरू होण्यापूर्वी असतो. भारतीय संस्कृतीत आरोग्याला अधिक महत्त्व दिले जाते. आरोग्याला संपत्तीसोबतचे स्थान दिल्यामुळे नेहमीच आरोग्य धनसंपदा असे म्हटले जाते. त्यामुळे दिवाळीत धनत्रयोदशीला महत्त्व देण्यात आले आहे. अश्विन महिन्यातील त्रयोदशीला धनत्रयोदशी साजरी केली जाते. या सणाला धनतेरस किंवा धनत्रयोदशी असे म्हणतात. या दिवशी वैद्य धन्वंतरी याचा जन्म झाला होता. हा दिवस दिवाळी सुरू होण्यापूर्वी असतो. भारतीय संस्कृतीत आरोग्याला अधिक महत्त्व दिले जाते. आरोग्याला संपत्तीसोबतचे स्थान दिल्यामुळे नेहमीच आरोग्य धनसंपदा असे म्हटले जाते. त्यामुळे दिवाळीत धनत्रयोदशीला महत्त्व देण्यात आले आहे. आता आपण पाहूया पौराणिक कथा. पौराणिक कथेनुसार धन्वंतरी हा भगवान विष्णूचा अवतार मानण्यात आला आहे. असे म्हटले जाते की समुद्र मंथनाच्या वेळी तो अमृताचा घागर घेऊन समुद्रातून बाहेर पडला होता. धन्वंतरी ही देवता म्हणून पूजली जाते. यामुळे आरोग्य, औषधाचे ज्ञान आणि दीर्घायुष्य प्रदान करते. प्राचीन काळात वैद्यकशास्त्र आयुर्वेदाशी संबंध जोडण्यात आल्यामुळे त्यांना आयुर्वेदाचे जनक म्हणून ओळखले जाते. पुराणात असे म्हटले जाते की धन्वंतरी यांची उत्पत्ती समुद्र मंथनाशी संबंधित आहे. यामध्ये देव आणि दानवांशी विविध दैवी शक्ती प्राप्त करण्यासाठी दुग्ध साखर मंथन केले. समुद्र मंथनाच्या वेळी यातून अनेक गोष्टी बाहेर आल्या आणि त्यातून धन्वंतरीही एका हातात अमृताचे भांडे आणि दुसऱ्या हातात औषधी वनस्पती घेऊन समुद्रातून बाहेर पडेल. असे म्हटले जाते की धन्वंतरी देव जे अमृताचे भांडे घेऊन आले त्याची मागणी देव आणि दानवांनी केली होती, कारण त्यावेळी ते अमरत्वाचे वरदान देऊ शकते.
भगवान धन्वंतरीचा अवतार आयुर्वेदाच्या सुरुवातीशी जोडलेला आहे, कारण त्यांनी यावेळी अनेक औषधांचे ज्ञान दिले. यामध्ये शरीर, मन आणि आत्मा यांचा समतोल साधून रोग टाळणे किंवा बरा करणे असा त्याचा उद्देश आहे. आता आपण पाहूया धनत्रयोदशीची कथा. धनत्रयोदशी या सणामागे एक मनोवेधक कथा आहे. कथित भविष्यवाणीप्रमाणे हेमा राजाचा पुत्र आपल्या सोळाव्या वर्षी मृत्युमुखी पडणार असतो. आपल्या पुत्राने जीवनाचे सर्व सुख उपभोगावेत म्हणून राजा व राणी त्याचे लग्न करतात. लग्नानंतर चौथा दिवस हा तो मृत्युमुखी पडण्याचा भयंकर दिवस असतो. या रात्री त्याची पत्नी त्यास झोपू देत नाही. त्याच्या अवतीभोवती सोन्या चांदीच्या मोहरा ठेवल्या जातात. महालाचे प्रवेशद्वारही असे सोन्या चांदीने भरून रोखले जाते. सर्व महालात मोठमोठ्या दिव्यांनी लखलखीत प्रकाश केला जातो. ती त्यास वेगळी वेगळी गाणी व गोष्टी सांगून जागे ठेवते. जेव्हा यम राजकुमाराच्या खोलीत सर्परूपात प्रवेश करण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा त्याचे डोळे सोन्या चांदीने दिपतात. या कारणास्तव यम आपल्या जगात यमलोकात परततो. अशा प्रकारे तिने राजकुमाराचे प्राण वाचवले, म्हणून या दिवस दिवसास यमदीपदान असेही म्हणतात. या दिवशी सायंकाळी घराबाहेर दिवा लावून त्याच्या वातीचे टोक दक्षिण दिशेस करतात. त्यानंतर त्या दिव्यास नमस्कार करतात. याने अपमृत्यू टळतो असा समज आहे. धनत्रयोदशीबद्दल अजून एक धन दंतकथा आहे. इंद्राने जेव्हा असुरांबरोबर समुद्रमंथन केले, तेव्हा त्यातून या दिवशी देवी लक्ष्मी प्रकट झाली. त्याच वेळी समुद्रातून धन्वंतरी अमृतकुंभ घेऊन बाहेर आला. म्हणून धन्वंतरीचीही या दिवशी पूजा केली जाते. म्हणून या दिवसास धन्वंतरी जयंती असेही म्हणतात. आता आपण पाहूया धन्वंतरीची पूजा करण्याचे महत्त्व. दिवाळीचा सण हा पाच दिवसांचा असतो. या काळात धनत्रयोदशीचा सण भगवान धन्वंतरीचा दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी भगवान धन्वंतरीची विशेष पूजा केली जाते. धनत्रयोदशीला धन्वंतरी त्रयोदशी असेही म्हणतात. हा सण देवाकडून आरोग्य, संपत्ती आणि समृद्धीचा आशीर्वाद मिळवण्याचा शुभ काळ मानला जातो. या दिवशी धन्वंतरीची पूजा केल्याने वर्षभर आरोग्य चांगले राहते, तसेच अनेक रोगांपासून मुक्ती मिळते. भगवान धन्वंतरीची पूजा केल्याने जीवनात सकारात्मक ऊर्जा मिळते. असे मानले जाते की भगवान धन्वंतरीचा जन्म समुद्र मंथनातून आयुर्वेदिक औषधी वाढवण्यासाठी झाला होता.
म्हणूनच धनत्रयोदशीला त्यांची पूजा करण्याची परंपरा आहे. आता आपण पाहूया धनत्रयोदशीची पूजा पद्धत. सर्वप्रथम आंघोळ करा आणि स्वच्छ कपडे घाला. भगवान धन्वंतरीची मूर्ती किंवा चित्र स्वच्छ ठिकाणी स्थापित करा आणि पूर्व दिशेला तोंड करून बसा. त्यानंतर या मंत्राने भगवान धन्वंतरीचे आवाहन करावे. सत्यच येन निरतरोगविद्युत अन्वेषितच स विद्धि आरोग्यमस्य आणि गूढ निगूढ औषध्यरूपम धन्वंतरीच सतत प्रणमामि नित्यम या मंत्राचा जप करावा. यानंतर पूजास्थळी आसन देण्याच्या भावनेने तांदूळ अर्पण करा. आचमनसाठी पाणी सोडा आणि भगवान धन्वंतरीला वस्त्र अर्पण करा. भगवान धन्वंतरीच्या मूर्तीवर किंवा चित्रावर अबीर, गुलाल, पुष्प, रोळी आणि इतर सुगंधी वस्तू अर्पण करा. चांदीच्या भांड्यात खीर अर्पण करा. चांदीची भांडी नसल्यास इतर कोणत्याही भांड्यातही भोग देऊ शकता. त्यानंतर आचमनसाठी पाणी सोडावे. मुखशुद्धीसाठी सुपारी, लवंग अर्पण करा. भगवान धन्वंतरीला शंखपुष्पी, तुळशी, ब्राह्मी इत्यादी पूजनीय औषधी अर्पण करा. यानंतर रोगाच्या नाशासाठी या मंत्राचा जप करावा. ओम रमरुद्र रोगनाशय धन्वंतरे वसा. त्यानंतर भगवान धन्वंतरीला श्रीफळ आणि दक्षिणा अर्पण करा. पूजेच्या शेवटी कर्पूर आरती करावी. आता आपण पाहूया भारतात धनत्रयोदशी कशी साजरी केली जाते. दक्षिण भारतात विशेषतः तमिळनाडूमध्ये ब्राह्मण महिला धनत्रयोदशीला नरक चतुर्दशीच्या पूर्वसंध्येला मारुंड, ज्याचे भाषांतर औषध असे केले जाते, ते बनवतात. मारुंड प्रार्थनेदरम्यान अर्पण केला जातो आणि नरक चतुर्दशीच्या सूर्योदयापूर्वी लवकर खाल्ले जाते. अनेक कुटुंबे त्यांच्या मुली आणि सुनेला औषधाच्या पाककृती देतात. शरीरातील त्रिदोषांचे असंतुलन दूर करण्यासाठी मारुंडचे सेवन केले जाते. सहसा गुजराती कुटुंबे नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी दाल भात, दाल बाटी आणि मालपुआचा आनंद घेतात.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.